हा, त्याचा आता तो सवंगडी मित्र हा तो असल्यामुळे तर सगळे त्याच्याकडे जातात.
तर या संदर्भात दमाने असतील, सुरेश धस असतील, यांनी बरेचसे पुरावे दिलेले आहेत. त्या पुराव्यांच्या आधारावरच ते धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी केली जाते आहे. योग्य वाटते तुम्हाला मागणी, असं वाटतं तुम्हाला त्यांनी राजीनामा?
कालपर्यंत दमानिया यांचं एक स्टेटमेंट मी पाहिलं, ज्याच्यामध्ये अशी एक कंपनी आहे की ज्या कंपनीमध्ये धनंजय मुंडे, त्यांच्या पत्नी आणि वाल्मिक कराड आहेत आणि वाल्मिक कराडांचे काही जे फोन कॉल डिटेल्स, त्या मारेकऱ्यांचे phone call details, video calls हे बऱ्यापैकी प्रमाणामध्ये मॅच होताना आपल्याला डिपार्टमेंटकडनं कन्फर्मेशन मिळत आहे. अशा परिस्थितीमध्ये आपला सहकारी किंवा आपला मित्र किंवा आपला पार्टनर जर एखाद्या अशा मोठ्या घटनेमध्ये असेल तर त्यांनी लगेच तिकडनं साईडला झालं पाहिजे होतं. किंबहुना तसं न करता परळीमध्ये त्याच्याच कार्यालयामध्ये जाऊन ते लोकांची गाठीभेटी घेत होते. म्हणजे हे स्पष्ट होतं की धनंजय मुंडे आपल्या मित्राला वाचवण्याचा प्रयत्न करतात आणि म्हणून ज्या लोकांनी सामाजिक चळवळीमध्ये काम करणारे दमाने असतील, त्यानंतर आमदार सुरेश धस असतील, आमदार क्षीरसागर असतील, यांनी जी मागणी केलेली आहे ही मागणी भरपूर रास्त आहे की त्यांनी मंत्रिमंडळाच्या मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा. त्यामुळे पोलिसांच्यावरती जो दबाव आहे तो दबाव त्या ठिकाणी राहणार नाही, चौकशी चांगली होईल आणि खरं सत्य ते लवकर बाहेर पडेल. त्याचबरोबर सत्य बाहेर पडल्यानंतर त्यांनी परत मंत्रिमंडळाची शपथविधी घ्यावी. आजकाल शपथविधीचे काय टायमिंग नक्की नाही आहे. सकाळी पहाटे शपथविधी, दुपारी शपथविधी, संध्याकाळी शपथविधी, एका मंत्र्यांकरिताही परत एकदा शपथविधी होऊ शकते.
हा आपल्या वतीने सल्ला आहे?
हाजी.
आपल्या वतीने हा सल्ला आहे का?
नाही, हे माझं वैयक्तिक मत आहे. मी सल्ला देण्यासाठी एवढा मोठा काय त्यांच्यासारखा निवडून आलेला आमदार भरपूर नाही आहे आणि मंत्रिमंडळात कामही केलं नाही. फक्त एक कॉमन पब्लिक म्हणून, एक कॉमन पर्सन म्हणून मला वाटतं की चौकशीमध्ये जर त्यांच्या नावाचा उल्लेख होत असेल तर त्यांनी त्या पदावरून अलिप्त राहावं. हा आमचा मूळ विषय असतो. कारण राष्ट्रीयकृत बँकांना क्रेडिट गॅरंटीच्या बरोबर त्या ठिकाणी असणाऱ्या पूर्णपणे मॉर्गेज द्यायची गरज लागत नाही आणि शासनाचा भरपूर पैसा कलेक्टरांच्या माध्यमातून राष्ट्रीयकृत बँकांकडे त्या ठिकाणी ठेवला जातो. आणि म्हणून अशा प्रकारच्या बैठकीमध्ये काही राष्ट्रीयकृत बँकांमध्ये हिंदी भाषिक असतात अधिकारी, त्यामुळे कधीकधी राज्य सरकारच्या योजना समजून येत नाही. त्याच्यामुळे आपल्या लाभार्थी आणि बँकर्समध्ये अंतर होऊ नये आणि जास्तीत जास्त समाजाला कर्ज मिळावा याचा प्रयत्न असतो.
या योजनेअंतर्गत महाराष्ट्रामध्ये आम्ही पहिल्या टप्प्यामध्ये 1 लाख मराठा उद्योजक ह्या ठिकाणी खूप चांगल्या पद्धतीने तयार केले, ज्याकरिता महाराष्ट्राच्या सहकारी, राष्ट्रीयकृत, प्रायव्हेट आणि NBFC बँकेने 10,000 कोटीपेक्षा जास्त कर्ज वाटप केलं. राज्य सरकारने महामंडळाच्या वतीनं या ठिकाणी 1,000 कोटीचा व्याज परतावना मराठा समाजाला त्या ठिकाणी परत त्या ठिकाणी केलेला आहे. म्हणजे एकंदरच 2018 पासून सुरू झालेली ही स्कीम आज 1 लाख मराठा उद्योजक होत असताना पहिल्या टप्प्यामधले 5 ते 6 हजार मराठा उद्योजक यांची पूर्ण योजना त्या ठिकाणी संपुष्टात आलेली आहे, पूर्णपणे व्याज परतावना देऊन हे उल्लेखनीय काम राज्यामध्ये झालेलं आहे. आपल्या जळगाव जिल्ह्यामध्ये 18 पासून ते आजपर्यंत फक्त 1,000 लाभार्थी झालेले आहेत. यामध्ये जास्त वाटा आपला कोऑपरेटिव्ह बँकेचा आहे. याच्यामध्ये भविष्यामध्ये लाभार्थी वाढले पाहिजेत, भविष्यामध्ये मराठा समाजामध्ये अवेअरनेस निर्माण झाला पाहिजे, त्याकरिता आम्ही मराठा वेगवेगळ्या संघटनांशी बैठका घेणार आहोत. आणि लोकांमध्ये जर अवेअरनेस वाढला तर व्यवसायाच्या माध्यमातून समाज त्या ठिकाणी पायावर उभा राहील, हे एकच त्याचं चांगलं उद्दिष्ट आहे. आजच्या बैठकीमध्ये आदरणीय कलेक्टर साहेबांनी खूप चांगली भूमिका घेतली आणि कलेक्टर साहेबांनीही राष्ट्रीयकृत बँकांना थोडंसं आव्हान केलं की आदरणीय पंतप्रधान मोदी साहेबांचंही स्वप्न आहे की मोठ्या उद्योगपत्यांपेक्षा ग्रामीण भागातला जर छोटा शेतकरी उद्योगपती होऊ शकला तर त्याच्यामध्ये जास्त चांगल्या पद्धतीने फायदा होईल आणि ह्याकरिता राष्ट्रीयकृत बँकांनी छोट्या असणाऱ्या लोकांना व्यवसायाच्या निमित्ताने पाठीशी उभं राहावं एवढी या ठिकाणी त्यांनी विनंती केलेली आहे. आपल्या जिल्ह्यामध्ये कोऑपरेटिव्ह बँकेमधून खूप चांगलं काम झालेलं आहे. देवगिरी नागरिक सहकारी बँक आहे, त्यानंतर चिखली अर्बन बँक आहे आणि अजूनही आम्हाला अपेक्षा आहे की कोऑपरेटिव्ह बँकेनेही या ठिकाणी जास्तीत जास्त लाभार्थ्यांना व्यवसायाच्या निमित्ताने कर्ज द्यावं आणि पायावर उभा करावं. त्याच्यामुळे आजची चांगली आढावा बैठक आणि दर 3 महिन्याला <coughs> दर 3 महिन्याला आम्ही अशा प्रकारच्या आढावा बैठक घेत राहणार आहोत. म्हणजे सातत्य कामामध्ये राहील, सातत्य लाभार्थ्यांनामध्ये राहील आणि याचा प्रचार आणि प्रसार खूप चांगल्या पद्धतीने होईल, याच्यासाठी आम्ही त्या ठिकाणी काळजी घेणार आहोत. आपल्या महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये आम्ही दर आठवड्याला कुठेतरी जिल्ह्यामध्ये आढावा बैठक घेत असतो. ज्या जिल्ह्यातल्या लाभार्थ्यांची तक्रारी असतात तर राष्ट्रीयकृत बँका बसून आम्ही त्यांच्या तक्रारीला निवारणही करत असतो आणि त्याच्यात मार्गही काढत असतो. थांबा थोडा, संपल्यानंतर घ्या ना.
सर्टिफिकेट मिळत नाही म्हणून आंदोलन होते, पण इथे सर्टिफिकेट मिळते म्हणून कर्ज मिळणार नाही किंवा ती योजना मिळणार नाही, असा फरक तर नाही आहे ना सर?
बघा, समजावून सांगतो. कुणबी सर्टिफिकेट घेतलं तर कुणबी समाजाच्या लोकांना किंवा मराठा कुणबी लोकांना त्या ठिकाणी OBC महामंडळामधून अर्ज करावा लागतो.
त्याच्यामुळे आपलं जे प्रमाणपत्र देतो आपण, ज्याला आम्ही LY म्हणतो, त्या LYमध्ये तुमचे दाखले पाहिले जातात. त्याच्यामुळे हा जरा अंतर आहे, पण खास करून या जिल्ह्यामध्ये आम्ही विशेष बाब म्हणून त्या ठिकाणी जिथे मराठा समाज ज्यांनी कुणबी प्रमाणपत्रच कधी घेतलेलं नाही अशा तरुणांना लाभ मिळावा यासाठी आम्ही जास्त अग्रेसिव्ह प्रयत्न करू.
तुरळक आहे. असं का? इथे काय म्हणजे प्रसार प्रचार झालेला नाहीये किंवा लोकांना ती योजना समजली नाही की राष्ट्रीयकृत बँकेने आपला हात आखडता घेतलेला दिसून येतोय. कोऑपरेटिव्ह बँकेने खूप मोठ्या प्रमाणात त्यांना सहकार्य केलं, पण राष्ट्रीयकृत बँकेने केलेलं नाही दिसत. असा काही फरक आहे का?
आपल्याकडे कल्पना आहे की आपल्याकडे डॉक्टर पंजाबराव देशमुखांच्या माध्यमातून मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र मिळालं आणि त्याच्यामुळं या योजनेअंतर्गत कुणबी समाजाला तसं थेट योजनेचा लाभ घेता येत नाही.
बरोबर.
आम्ही वारंवार ज्या वेळेला इकडच्या लोकांशी बोलतो त्यावेळेला एक लक्षात येतं की मोठ्या प्रमाणामध्ये मराठा समाज ऑलरेडी त्या ठिकाणी कुणबी झाल्यामुळं त्याला थेट लाभ न मिळाल्यामुळे त्याला प्रमाणपत्र काढता येत नाही. परंतु आम्ही फार अगोदर असा नियम केला होता की वडिलांच्या शाळा सोडल्याच्या दाखल्यावरती जरी मराठा समाज असेल आणि त्यानंतर कालांतराने मुलांनी जरी कुणबी सर्टिफिकेट काढलं असेल तरी आम्ही त्याला योजनेचा लाभ मिळावा याच्यासाठी आम्ही प्रयत्न करू. प्रचार प्रसार आमचा झालेला आहे, आम्ही करतोय, प्रयत्न करतोय, परंतु आमची अपेक्षा आहे की आमच्यामध्ये प्रचार प्रसारामध्ये आता आम्ही अजून वाढ करू आणि लाभार्थी वाढवण्याच्या दृष्टिकोनातून थोडं जिल्ह्यामध्ये तालुका स्तरावरती आम्ही जरा काम करू.
आता काही दिवसांपूर्वी त्या ठिकाणचा जो वाद होता तो आता तो वाल्मिक कराड इथला हत्याकांडा व्यतिरिक्त मराठा आणि वंजारी समाजांमधला वाद असं समोर आणण्यात आलं. नेमकं या ठिकाणी मराठा वर्सेस वंजारी अशीच परिस्थिती आता सध्या तरी पाहायला मिळते. याचं कारण काय वाटतं तुम्हाला, कशामुळे झाला असं वाटतं?
स्वर्गीय संतोष देशमुखांची झालेली हत्या ही जातीवरून झालेली नसून ती स्वतःचं परळीमध्ये आणि बीड जिल्ह्यामध्ये वर्चस्व यामुळे झालेली आहे. प्रत्यक्षामध्ये पवनचक्क्याची जी काही सामग्री आली होती त्याचं सुरक्षा करण्याचं काम तिकडच्या आपल्याला मागासवर्गीयाच्या एका तरुणाच्या हातात होता, तो सुरक्षा रक्षक होता. ज्या वेळेला वाल्मिक कराड व त्याचे साथीदार त्या कंपन्यांशी वाटाघाटी करायला गेलेत आणि ती पूर्ण होत नव्हती म्हणून त्या सुरक्षा रक्षकाला मारायला ज्या वेळेला गेले त्यावेळेला संतोष देशमुख मध्ये पडले, त्यांनी बिचाऱ्याचा जीव पण वाचवला, मला वाटतं सोनावणे आडनाव आहे त्याचं. आणि त्यावेळेला या लोकांनी संतोष देशमुखाचं अपहरण केलं आणि मग बाकीचा जो सगळा काय क्रम आहे तो घटनाक्रम आपल्याला सर्वांना कल्पना आहे. फक्त बीड जिल्ह्यामध्ये जाणीवपूर्वक वाल्मिक कराडची मैत्री धनंजय मुंडेंच्या बरोबर आहे म्हणून तिथं धनंजय मुंडेंना राजकीय संपवण्याचा कट कारस्थान रचलं जातं, अशा प्रकारचं स्टेटमेंट परळीच्या आणि काही लोकांकडनं त्या ठिकाणी झालं. पण ही वस्तुस्थिती नाही आहे. परळीमधले काही गुन्हे असे आढळले जे वंजारी समाजाचे होते आणि ज्या गुन्ह्याचा तपास आजपर्यंत दुर्भाग्याने होऊ शकला नाही, परंतु सगळे गुन्हे हे वाल्मिक कराडच्या वर्चस्वाला विरोध करणाऱ्या लोकांचे झाले हे स्पष्ट होत आहे. आता यामध्ये सखोल चौकशी चालू आहे. त्याच्यामुळे आम्हीही लोकांना आव्हान करतो की इथं वंजारी वर्सेस मराठा विषयच नाही आहे. उलट या मधल्या काळामध्ये एक जाती जातीमध्ये जो अंतर निर्माण झालेला आहे हा अंतर होऊ नये याचा आम्ही प्रयत्न करतोय. काही लोक आहेत जी मुद्दामून असं स्टेटमेंट करून वाल्मिक कराड आणि त्याच्या आकाला वाचवण्यासाठी प्रयत्न करतायत, पण वंजारी वर्सेस मराठा हा काय वाद नाही आहे.
आका म्हणजे मुंडेंकडे.
संदर्भात सरकारने कुठेतरी मागे सकारात्मक भूमिका पण घेतली होती. त्यांच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्यांकडे कसं पाहता तुम्ही? याचा आपल्या याच्यावर काही परिणाम होईल असं वाटतं का तुम्हाला?
मराठवाडा हा खास करून निजामांचं त्या ठिकाणी वर्चस्व होतं आणि हे मराठवाड्याचे काही जिल्हे निजामशाहीमध्येच होते आणि निजामांच्या काळामध्ये मराठा समाजाला त्या ठिकाणी आरक्षण होतं. कालांतराने महाराष्ट्रामध्ये ज्यावेळेला हे जिल्हे विलीनीकरण करण्यात आले त्यावेळेला मराठा समाजाला आरक्षणापासून वंचित ठेवण्यात आलं होतं. किशोरभाऊ चव्हाण आमचे छत्रपती संभाजीनगरचे आमचे जे नेते आहेत त्यांनी याच्यामध्ये पहिल्यांदा आवाज उचलला. यदाकदाचित त्यांना तो प्रतिसाद त्यावेळेला मिळाला नाही, परंतु कालांतराने जरांगे पाटलांनी जो विषय उचलला त्यालाच अनुसरून राज्याचे मुख्यमंत्री, तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी या ठिकाणी खूप विशेष मोहीम त्या ठिकाणी राबवली आणि मराठवाडा म्हणा किंवा मग त्या ठिकाणी असणारं बाकीच्या जिल्ह्यामध्ये त्याचं सर्वेक्षण झालं आणि मग त्या ठिकाणी कुणबी प्रमाणपत्र देण्यात आलं. त्याच्यामुळे हा पहिला मार्ग आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी, आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी, आदरणीय अजितदादा पवारांनी या मागणीला योग्य म्हणतात ना की सर्वेक्षण करून त्या ठिकाणी न्याय मिळवून दिलेला आहे. त्याच्यामुळे आता जे काही कामं आहेत टप्प्याटप्प्यामध्ये सुरू आहेत.
सकारात्मक नाही का मग?
नाही, असं काही नाही. आता त्यांनी एक सगळे सोयऱ्यांचा मुद्दा मांडलेला आहे, तर सगळे सोयरे देत असताना तांत्रिक बाबी आहेत आणि सरसकट सगळे सोयरे देता येत नाहीत. त्याच्यामुळे आपणही कॉन्स्टिट्यूशन ऑफ इंडिया ह्याला जर अनुसरून जर पाहिलं तर ते होणं शक्य नाही आहे. त्याच्यामुळे त्यांनी केलेली मागणी, त्याच्याबद्दलचे काही अधिकारी वर्ग आहे त्याचं सर्वेक्षण करतात, मुख्यमंत्री त्यांचे विषय गांभीर्याने पाहतात, त्यांचे जे मुद्दे आहेत अजूनही काही मुद्दे असतील तर सरकार त्याच्यामध्ये पूर्णपणे सर्वेक्षण करून अंतिम निर्णय घेईलच.
आपण सांगितलं की सगळे सोयऱ्यांची अंमलबजावणी जी आहे ती कायद्याने शक्य नाही. मग हीच गोष्ट आपण जरांगेंना समजवण्यात का अपयश येत असं वाटतं का सर?
काय होतं, काय काय लोकांना थेट आपण त्या ठिकाणी सरकार दुखवू शकत नाही आणि स्पष्ट बोलू शकत नाही. त्याच्यामुळे त्यांनी समजून घेतलं पाहिजे की जसं आपल्याकडे म्हणजे म्हणतात पितृसत्ता हे आहे, म्हणजे लग्न झाल्यानंतर नवऱ्याची जी जात आहे ती भविष्यामध्ये मुलांना ती लागू होते. आता आईची पण जी काय जात आहे, समजा ती त्या जातीतली नसून दुसऱ्या जातीतली असेल, त्या जातीतलं तर आरक्षण जर घ्यायचं असेल तर कुठलं तर एकच आरक्षण मिळेल, या त्या आईचं मिळेल किंवा नवऱ्याचं वडिलाचं मिळेल, दोन्ही तर ते घेऊ शकत नाहीत ना. त्याच्यामुळे ही तांत्रिक बाब आहे, या तांत्रिक बाबीबद्दलचा निर्णय घेतीलच मुख्यमंत्री.